शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशा बातम्या आपण घेऊन आलेलो आहोत. रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका, जेणेकरून महत्त्वाच्या ठळक बातम्या रोज पाहायला मिळतील. पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव, सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओ बघा. पहिली बातमी आहे, शेजारी कोकाटे दादांनी झापलं, कृषी मंत्र्यांवर ही वेळ का आली असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. कृषी मंत्री यांनी असे वक्तव्य करू नये असं अजितदादा म्हटलेले आहे. ते म्हटले की आता सध्या स्थितीला कृषी मंत्र्यांवर ही वेळ नेमकी का आली, तसेच शेजारी कोकाटे असतानाच दादांनी जे आहे ते असं वक्तव्य केलं. यंदा सोयाबीनचा पेरा घटणार आहे. बाजारपेठेतील कमी दराचा परिणाम देखील पाहायला मिळू शकतो. मान्सून वेळेवर बरसल्यास उडीद मुगाच्या क्षेत्रात आता वाढ होणार. शेतकऱ्यांना नुकसानीचे तातडीने हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी. तसेच आता नुकसान भरपाई वाटपाचे आदेश मिळालेले आहेत. कोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाई पीक विमा मिळणार पुढे बघणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. पीएम किसान योजना व नमो शेतकरी योजनेचे देखील आता हप्ते येणार आहेत, त्यासाठी काय करायचं ते पुढे सांगणार आहोत. कोणत्या वेळेस हप्ते येत आहेत ते देखील पुढे पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. आता पीक विमा वाटपासाठी सोलापूर जिल्ह्याला देखील मंजुरी मिळाली. खानदेशामध्ये पाऊस थांबला. खानदेशात मागील दोन दिवस जे आहे ते अपवाद वगळता पाऊस झालेला नाहीये. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाने मागच्या वेळेस हजेरी लावलेली होती, मात्र आता सध्यास्थितीला पावसाने काहीशी उघडी उघडीप घेतल्याने दिलासा. महत्त्वाची बातमी, कृषीमंत्री कोकाटेंनी दिलेला शब्द सध्यास्थितीला पाळतील का हा प्रश्न उपस्थित आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता त्यांनी देखील मोठमोठे निर्णय घेतलेले आहेत, यामुळे काहीसा दिलासा शेतकऱ्यांना देखील आता मिळू शकतो. आम्ही घरात घुसून मारू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाकिस्तानला इशारा पाहायला मिळत आहे. आम्ही घरात घुसून थेट मारू असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हटले. चार दिवसापासून कांदा दरामध्ये काहीशी वाढ. अहिल्यानगरसह पारनेर, श्रीरामपूर, राहता बाजार समितीमध्ये कांदा दरामध्ये चांगली सुधारणा झालेली आहे. जिल्ह्यातील सदोतीस लाडक्या बहिणींनी नाकारला एक हजार पाचशे रुपयांचा लाभ. सध्या स्थितीला काहींनी पैसे परत केलेले आहेत. सरकारी कर्मचारी पैसे घेत होते. घरकुलासाठी पाच ब्रास मोफत वाळू, पालकमंत्री आबिटकर. सध्या स्थितीला जर विचार केला तर करवीर तालुक्यातून होणार आता प्रारंभ. पीक कर्जदार शेतकऱ्यांना दोन लाख अपघाती विमा कवच, जिल्हा अधिकाऱ्यांची देखील माहिती. शेतकऱ्यांना यामुळे दिलासा. हमीभाव केवळ पाव टक्क्याने तर बियाण्यांचे दर दहा टक्क्यांनी. सध्या स्थितीला अशी परिस्थिती का? बियाण्यामध्ये चांगलीच वाढ. पेरणी झाली लांबणीवर. सध्या स्थितीला धो धो पावसामुळे काही ठिकाणी शेतीमध्ये पाणी तसेच आहे. वापसा होण्यास काही ठिकाणी उशीर झालेला आहे, त्यामुळे मशागतीची कामे रखडलेली होती, यामुळे पेरण्या लांबणीवर सरकल्या.
महत्त्वाची अशी बातमी आहे, अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना आता मदत पाहायला मिळत आहे. याचा शासन निर्णय आता आलेला असून शेतकऱ्यांनी आता लक्ष देणं देखील गरजेचं राहणार आहे. अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे हेक्टरी बावीस हजार, काहींना वीस हजार, काहींना पंधरा हजार रुपये आता येत आहेत. कोणकोणते जिल्ह्यात आपण पुढे देखील बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही ते पाहायला मिळेल. नांदेड, धाराशिव या ठिकाणी पीक विमा वाटप सुरू आहे. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे बघूयात. पीएम किसान हप्ता खुशखबर आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख साहेब तसेच हजारो शेतकऱ्यांसह शेतकऱ्यांनी इनोवेज एकशे आठ ही सोयाबीनची पेरणी केलेली होती. त्यांना आठ ते पंधरा क्विंटल एकरी उत्पादन मिळालेले होते. त्यामुळे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनची ही व्हरायटी खरीदण्यासाठी शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील इनोवेज एकशे आठ सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. मोबाईल नंबर नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो एक वर कॉल करा. आसपासच्या कृषी सेवा केंद्रावरती देखील ही बॅग मिळून जाईल. मान्सून थबकला. जून महिन्याच्या पहिल्याच पंधरवाड्यात पावसाचा जोर कमी झालेला आहे. मात्र आता शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय, कारण शेतीची कामे करण्यासाठी आता भरपूर वेळ मिळणार आहे. बऱ्याच जणांची शेती मशागतीची कामे रखडलेली होती, ती आता लवकर पूर्ण होतील. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळू शकतो. ही एक खुशखबर. मूर्तिजापुरात मागेल त्याला विहीर योजनेत अडथळे. तालुक्यात एक हजार सातशे विहिरींना मंजुरी. निधी अभावी अनेक कामे रखडलेली आहेत. सद्यस्थितीला निधी मिळत नसल्याने कामामध्ये रखड. ॲग्रीस्टॅक योजना ही नवी ओळख शेतकऱ्यांची आहे. सध्या स्थितीला ॲग्रीस्टॅक योजनेमुळे शेतकऱ्यांना आता नवीन ओळख मिळालेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी असं सांगितलेलं आहे. सध्या स्थितीला ॲग्रीस्टॅक ही आपल्याला राज्यातील शेतकऱ्यांसाठी नवीन ओळख पाहायला मिळत आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आता पीक विमा वाटप, पीएम किसान हप्ता वाटप होणार, पुढे बघू. नुकसान भरपाई मदतीबद्दल एक महत्त्वाची बातमी. नुकसान भरपाईमध्ये आता मदतीत बदल करण्यात आलेला आहे. तीन हेक्टरऐवजी दोन हेक्टरपर्यंत आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत केली जाणार आहे. मात्र आता पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये, टोटल चार हजार रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यास अखेर मान्यता आता मिळालेली असून सर्वात आधी हप्ता पीएम किसान योजनेचा मोदींच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा जमा करण्यात येणार आहे. आता याबाबत ही खुशखबर लाडक्या शेतकऱ्यांसाठी आता आलेली असून सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सध्या स्थितीला आता जूनच्या कोणत्याही आठवड्यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळून जातील. त्यासाठी अजून काय करायचे पुढे बघणार आहोत. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. पीक विम्याची बातमी अजून पुढे पाहायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बेमोसमी पावसामुळे शेतीची मशागत खोळंबली, शेतकऱ्यांनी घेतली अवकाळीची धास्ती. बे बेमोसमी पावसामुळे शेतीची कामे आता जी आहेत ती रखडलेली आहेत. आलेल्या अवेळी पावसामुळे तुफान ठिकाणी भागामध्ये पाण्याची स्थिती देखील पाहायला मिळाली होती.
मल्चिंग पेपर तंत्र वापरून सेंद्रिय खत उत्पादन करा. सद्यस्थितीला सेंद्रिय कांदा उत्पादन असं देखील नितीन गडकरी म्हटलेले आहेत. एक एकरामध्ये चांगले उत्पादन देखील निघत असल्याची माहिती नितीन गडकरी यांनी दिलेली आहे. सद्यस्थितीची महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांना मध्यवर्ती ग्रामीण बँकेचाच आधार. खरीप हंगाम तोंडावरती आलेला आहे. अशा स्थितीत शेतकऱ्यांना जिल्हा बँकेचा आता आधार पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर खरीप तोंडावर आता हंगाम जे आहे ते तोंडावर आलेला आहे. आता पेरणीची वेळ देखील झालेली आहे. शेतकऱ्यांची पेरा पेरणी आता गोड होणार असून नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजनेचे हप्ते आता लवकर मिळणार. कांद्याला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत जास्त एक हजार रुपयांचा दर, सरासरी सहाशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. आता सध्या स्थितीला दरामध्ये अद्याप तरी चांगली सुधारणा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नाही. एकरी शंभर टनापेक्षा जास्त उत्पादन उत्पादनाची गरज थोरात. पानवडी अश्वे शेवगाववाडीतील ऊस विकास मेळाव्यामध्ये प्रतिसाद. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर एकरी तब्बल शंभर रुपये शंभर रुपयांपेक्षा टन अधिकचे उत्पादन हे निघले पाहिजे असं थोरात म्हटलेले आहेत. असे उत्पादन निघले तर शेतकऱ्यांना देखील दिलासा. सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करा. अखेर शेतकऱ्यांना चांगला दिलासा. एकंदरीत जर विचार केला तर आता सर्व शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा केव्हा मिळेल अशी स्थिती पाहायला मिळत आहे. मात्र आता सरसकट पीक विमा वर्ग करा अशी मागणी जी आहे ती परभणीचे खासदार यांनी केलेली आहे. यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही मागणी केलेली असून जर आता सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना दिला तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. आता पीक विमा वाटप देखील होणार आहे. परभणी जिल्ह्यात ज्यांना मिळाला नाही त्यांना देखील आता उर्वरित राहिलेला पीक विमा मिळत आहे. तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ बघत चला. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार ते आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे. पीक विमाबाबत खुशखबर राज्य सरकारने आणली. महत्त्वाची बातमी, केळी नुकसानीचे पंचनामे सुरूच पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला अवकाळी पावसामुळे काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यामुळे केळी पिकाचे नुकसान झालेले होते. केळी पिकाच्या नुकसानीचे पंचनामे अजून सुरूच असल्याची माहिती देखील मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळत आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा सरकारने द्यावा, कारण की त्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचे आता नुकसान देखील झालेले आहे. नाफेडची शासकीय तूर खरेदी केव्हा सुरू होणार? सध्या स्थितीला शेतकऱ्यांना बसतोय फटका. तूर खरेदी सुरू करण्याची मागणी असून तूर न खरेदी न करण्याचे देखील काही ठिकाणी आदेश पाहायला मिळत आहेत. नाफेडची शासकीय तूर खरेदी सुरू होणार तरी केव्हा असा प्रश्न उपस्थित देखील केला जातोय.
शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी शासन निर्णय अखेर जाहीर झालेला आहे. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार आहे. राज्यातील विविध भागात शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झालेले असून आता पैसे वाटप होत आहे. काहींना हेक्टरी बारा हजार रुपयांपासून तेवीस चोवीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम ही आता वर्ग करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. कोणकोणत्या जिल्ह्यात किती रुपयांची रक्कम मिळणार अजून आपण पुढे पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चालायचा आहे. आता काही शेतकऱ्यांना एक हेक्टरी वीस हजार रुपये मिळणार असल्याने चांगला दिलासा मिळतोय. चांगली रक्कम ही त्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. याबाबतची बातमी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आता राज्याच्या विविध भागात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे वाटप सुरू करण्यात आले आहे. अतिवृष्टीने बीड जिल्ह्यातील उन्हाळी पिकांचा नायनाट. सध्यास्थितीला पाहायला गेलं तर ज्वारी, बाजरी, आंबा, केळी, टरबूज, मोसंबी आदी पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी. बियाणे खरेदीसाठी सद्यस्थितीला कृषी विभागाकडून जे पाहायला गेलं तर आता डिपार्टमेंट शेतकऱ्यांसाठी शंभर टक्के अनुदानावर बियाणे वाटप सुरू पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर बियाणे खरेदीसाठी आता मुदतवाढ देखील देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बियाणे खरेदीसाठी आता मुदतवाढ मिळालेली आहे. तुम्ही याचा फायदा नक्कीच घ्या. सद्यस्थितीला आता मुदतवाढ आहे. तुम्ही यावर्षी कोणत्या पिकाची पेरणी करणार ते देखील सांगा. तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का नाही ते देखील तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायचं आहे. आपण बातमी देऊ. आधीच पोहोचले गेले रेशनचे धान्य. पावसाळ्यामध्ये संपर्क तुटत असल्याने प्रशासनाची उपयोजना चाळीस हजार लोकसंख्येसाठी पाहायला मिळत आहे. आधीच पोहोचवले गेले आहे रेशनचे धान्य अशी माहिती देखील मिळालेली आहे. यामुळे आता सरकारच्या निर्णयाचे कौतुक देखील केले जात आहे. शेतकऱ्यांना देखील दिलासा. यंदा सोयाबीनचा पेरा घटणार आहे. बाजारपेठेतील कमी दराचा परिणाम मान्सून वेळेवर बरसल्यास उडीद मुगाच्या क्षेत्रामध्ये चांगली वाढ होणार आहे. हमीभावापेक्षा कमी दराचा परिणाम यंदा जिल्ह्यात खरीपाचे प्रस्तावित क्षेत्र किती आहे असा प्रश्न. ऐंशी टक्के हळदीची विक्री झालेली आहे. एकंदरीत विचार करता ऐंशी टक्के हळदीची आता ही विक्री करण्यात आलेली पाहायला देखील मिळालेली आहे. तुम्ही यावर्षी हळद केलेली होती का, काय तुम्हाला भाव मिळाला ते देखील कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार असल्याने चांगला दिलासा देखील मिळतो आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार ते देखील सांगितलेलं आहे. ते हप्ते आता जून महिन्यामध्ये कोणत्याही वेळेस येऊ शकतात अशी माहिती देखील आता समोर आलेली आहे. अशी बातमी आता समोर पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, रोजची रोज महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी all news Marathi two point zero चॅनलला सबस्क्राईब करा, ते जेणेकरून महत्त्वाच्या ठळक बातम्या रोजची रोज तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.